मनोज जरांगेंकडे विधानसभेसाठी आले नऊशे अर्ज. विधानसभा निवडणूक कोण गाजवणार? मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर सक्रिय असलेल्या मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांच्या आघाडीखाली विधानसभा निवडणूक लढण्यासाठी नऊशेहून अधिक उमेदवारांनी अर्ज केले आहेत. या अर्जांची छाननी या आठवड्यात सुरू होणार असल्याची माहिती दिली जात आहे. इच्छुक मराठा उमेदवारांनी आता छगन भुजबळ यांच्या विरोधात कंबर कसली आहे. भुजबळांच्या विरोधात सात उमेदवारांची तयारी सुरू असल्याची माहिती मिळाली आहे. जरांगे पाटील यांनी लोकसभा निवडणुकीतही मराठा उमेदवार उभे करणार असल्याचे जाहीर केले होते. नंतर त्यांनी मराठा आरक्षणाला विरोध करणाऱ्या सर्व उमेदवारांना पराभूत करण्याचे आवाहन देखील केले होते. जरांगे पाटील यांचे सहाय्यक श्रीराम कुरणकर यांनी दिलेल्या माहितीनुसार छगन भुजबळ येवला विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवणार नाहीत, कारण सात मराठा उमेदवारांनी त्यांच्या विरोधात निवडणूक लढवण्याची तयारी दर्शवली आहे. तसेच माजलगाव येथील राष्ट्रवादी अजित पवार गट आमदार प्रकाश सोळंके यांनीही जाहीर केले आहे की ते निवडणूक लढवणार नाहीत, कारण गेल्या वर्षी झालेल्या हिंसक आंदोलनानंतर त्यांची पराभवाची शक्यता आहे. श्रीराम कुरणकर यांनी सांगितले की अर्जदारांमध्ये विद्यमान आणि माजी आमदार, मंत्री, जिल्हा प्रमुख तसेच जवळपास सर्वच राजकीय पक्षांचे प्रतिनिधी आहेत. काहींना उमेदवारी हवी आहे तर काहींना निवडणुकीत जरांगे पाटील यांचे समर्थन हवे आहे. विशेष म्हणजे अनपेक्षितपणे मराठवाड्याऐवजी पश्चिम महाराष्ट्रातून सर्वाधिक अर्ज आले आहेत. गेल्या आठवड्यात जरांगे पाटील यांची भेट घेतलेल्यांमध्ये माजी राज्यमंत्री सुरेश नवले, भाजपचे बीड जिल्हाध्यक्ष राजेंद्र म्हस्के, भाजप नेते रमेश पोळके, माजी खासदार भास्कर खातगावकर यांच्या सून मिनल खातगावकर, माजी आमदार संगीता ठोंबरे आणि माढ्याचे आमदार बबन शिंदे यांचा मुलगा रणजित सिंह यांचा समावेश आहे. जरांगे पाटील यांना पाठिंबा मिळवण्यासाठी विविध पक्षांचे प्रमुख नेते प्रयत्नशील आहेत. माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांच्या कराड मतदारसंघातूनही सहा इच्छुक उमेदवारांनी जरांगे पाटील यांना अर्ज केले आहेत. त्यामुळे चव्हाण यांना देखील अडचणींचा सामना करावा लागू शकतो. त्यामुळेच मागच्या आठवड्यात पृथ्वीराज चव्हाण जरांगे पाटील यांना भेटायला अंतरवाली सराटी येथे आले होते, असा दावा देखील कुरणकर यांनी केला आहे. याबद्दल तुमचे काय मत आहे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि असेच व्हिडिओ रोज बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.